हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 26 ऑगस्ट श्रावणातला चौथा सोमवार आणि या दिवशी आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी आल्यामुळे या सोमवारचं महत्त्व खूप अधिक पटीनं वाढलेलं आहे आणि या दिवशी गजकेसरी योगासोबतच अनेक शुभयोग जे आहेत तर ते सुद्धा जुळून आलेले आहेत आणि म्हणूनच या दिवशी स्नानाला आणि दानाला अतिशय महत्त्व दिलं जातं. तर या दिवशी जे काही दान केलं जातं तर त्या दानाचं पुण्य आपल्याला कितीतरी अधिक पटीने मिळत असतं आणि या दिवशी कृष्ण तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती 1000 पटीने जास्त प्रमाणात जागृत असतं आणि म्हणूनच या दिवशी आपण जे काही उपाय करत असतो, सेवा करत असतो तर त्या सेवेचं आणि उपायांचं आपल्याला निश्चित फळ हे प्राप्त होत असतं. तर या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या रात्रीला सिद्धरात्री असं म्हणतात आणि या दिवशी जे काही उपाय केले जातात तर ते सिद्ध होतात आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या आपल्याला सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे सर्व गोष्टी आपल्या मनासारख्या घडतील, आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा या पूर्ण होतील. तर असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, श्रावणातील उद्या चौथा सोमवार आहे आणि या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी सुद्धा आलेली आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला हरिहर यांची एकत्रित पूजा जी आहे तर ती करायची आहे. हरिहर यांची एकत्रित पूजा करण्याची जी संधी आहे तर ती आपल्याला यावेळेस प्राप्त झालेली आहे आणि त्यामुळे आपल्याला या दिवशी ओम हरिहराय नमः या मंत्राचा होईल तेवढा जास्तीत जास्त जप करायचा आहे, जेणेकरून आपल्याला महादेवांच्या सोबतच श्रीकृष्णांचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होईल. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या जेव्हा तुम्ही सकाळी स्नान करणार आहात तर त्यावेळेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही या दिवशी केला तर तुम्हाला महादेवांच्या सोबतच श्रीकृष्णांचा सुद्धा आशीर्वाद हा प्राप्त होईल आणि त्यामुळे तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी, संकट, दुःख असेल तर ते संपूर्णपणे नष्ट होईल आणि सर्व काही गोष्टी या तुमच्या मनासारख्या घडू लागतील. तर बघा, बऱ्याच वेळा काही गोष्टी ज्या असतात तर त्या आपल्या मनासारख्या घडत नाहीत, कितीही प्रयत्न केले तरीही मनासारख्या होत नाहीत आणि म्हणूनच या दिवशी आपण जर काही उपाय केले तर नक्कीच आपल्या मनातील सर्व इच्छा, मनोकामना या पूर्ण होतात.
तसेच हा उपाय केल्यामुळे जर तुम्हाला कुठले बाहेरचे दोष लागलेले असतील किंवा तुमच्यामध्ये काही नकारात्मकता असेल, काही करणीबाधा असेल तर यामुळे तुम्हाला या वारंवार अडचणी येत असतील तर यासारखे संपूर्ण दोष हे नष्ट होतील. आणि आपल्याला या दिवशी श्रावण सोमवाराचं व्रत सुद्धा करायचं आहे आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचं सुद्धा आपण व्रत करत असतो. तर हे व्रत करत असताना पहा, आपलं मन आणि शरीर हे शुद्धीकरण असणं तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा आपलं शरीर हे शुद्ध असतं अशा वेळेला जे काही सेवा करतो किंवा आपण जे काही व्रत करतो तर त्या उपायांचं किंवा त्या सेवेचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. आणि म्हणूनच उद्या सकाळी सर्वप्रथम आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरी सुद्धा चालेल. उठल्यानंतर आपल्याला अंथरुणामध्येच असताना हात जोडून ओम हरिहराय नमः हा प्रभावी मंत्र म्हणायचा आहे आणि अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीचं पाणी जर तुम्ही थंड घेतलं तरीही चालेल किंवा जर शक्य नसेल तर तुम्ही गरम पाणी सुद्धा घेऊ शकता. यानंतर या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ते म्हणजे तुळशीचं पान. तर या दिवशी तुळशीचं पान तर हे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती ही संपूर्णपणे नष्ट होते आणि सोबतच माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि त्यामुळे आपल्याला कधीही पैशांची कमतरता भासत नाही. आणि त्यामुळे आपल्याला एक तुळशीचं पान जे आहे तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर थोडंसं गोमूत्र सुद्धा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. गोमूत्र हे आंघोळीच्या पाण्यात टाकल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख, संकट दूर होतात. गोमूत्र हे गाईचं असतं आणि गाय हे माता लक्ष्मीचं रूप आहे, म्हणून थोडंसं गोमूत्र हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर थोडंसं दूध, जे कच्चं दूध असतं, जे गरम केलेलं नसतं, असं दूध तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे. कारण सोमवारच्या दिवशी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये दूध टाकून हे स्नान केलं तर महादेव हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छित मनोकामना या पूर्ण करतात. तर अगदी थोडंसं कच्चं दूध जे आहे तर ते सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. त्याचबरोबर एक चिमूटभर हळद सुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि या सर्व वस्तू टाकून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला एक प्रभावी मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे, ओम हरिहराय नमः. हा प्रभावी मंत्र म्हणत तुम्हाला हे स्नान करायचं आहे. जेव्हा आपण हे स्नान करत असतो तेव्हा आपल्या मनामध्ये कुठलेही वाईट विचार आपल्याला ठेवायचे नाही आहेत, म्हणून तुम्हाला कंटिन्युअसली हा मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठलेही वाईट विचार येणार नाहीत आणि तुमचं शरीर जे आहे तर ते संपूर्णपणे शुद्ध होईल. आता माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न यामुळे होत असते, तर हे स्नान तुम्हाला करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे तुम्हाला परिधान करायचे आहेत. या दिवशी तुम्ही पांढऱ्या रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करू शकता. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातल्या देवतांची पूजा करायची आहे. जसं की श्रावण सोमवार आहे तर शिवलिंगाची पूजा करायची आहे, गोकुळाष्टमी आहे तर बाळकृष्णांची पूजा करायची आहे. आणि ही सगळी पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला व्रताचा संकल्प सुद्धा करायचा आहे. आणि या दिवशी संकल्पयुक्त जर आपण व्रत केलं तर आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. आणि या दिवशी तुम्हाला जर शक्य झालं तर आवर्जून तुम्ही व्रत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर तुम्हाला काही अडचण नसेल तर तुम्ही हे व्रत करू शकत असाल तर आवर्जून तुम्ही हे व्रत करा.
श्रावण सोमवाराचं व्रत तुम्ही करत असाल तर तुम्हाला ते करायचंच आहे, पण गोकुळाष्टमीचं व्रत तुम्ही करत नसाल पण यावर्षी तुम्हाला आवर्जून करायचं आहे. हे व्रत तुम्ही सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत करायचं आहे. रात्री 12 वाजता तुम्हाला श्रीकृष्णांचा जन्म म्हणजे श्रीकृष्णाची पूजा करायची आहे आणि यानंतर तुम्हाला हे व्रत जे आहे तर ते 12 नंतर सोडायचं आहे. जर तुम्ही हे या दिवशी व्रत केलं तर तुमची वाईट कर्म पाप जी आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होतील आणि श्रीकृष्णांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. तर ही पूजा करत असताना पहा, तुम्हाला एक तुळशीचं पान जे आहे तर ते श्रीकृष्णांना अर्पण करायचं आहे आणि हे पान अर्पण करत असताना आपल्या मनातील इच्छित मनोकामना आपल्याला आवर्जून प्रार्थना करून व्यक्त करायची आहे. तर या दिवशी आपण एक तुळशीचं पान श्रीकृष्णांना अर्पण करून आपली इच्छित मनोकामना व्यक्त केली तर आपल्या नक्कीच त्या पूर्ण होतात आणि हा एक उपाय सुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी महादेवांच्या चरणी आणि श्रीकृष्णांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.